नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत कृषी विभागाच्या टॉप 10 महत्त्वाच्या योजना, ज्या तुम्हाला शेतीच्या विकासासाठी खूप उपयुक्त ठरतील. या योजना समजून घ्या आणि त्याचा फायदा मिळवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेती विषयक माहिती देणाऱ्या व्हिडिओमध्ये आपले आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. महाराष्ट्रात आपण बघतो अनेक व्यवसाय आहेत. त्यापैकी प्रमुख व्यवसाय म्हणून लोक शेती हाच व्यवसाय करतात. महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था आज शेतीवर अवलंबून आहे. आपला शेतकरी शेतात काबाडकष्ट करतो, दिवसभर शेतात राबतो तेव्हा आपल्याला अन्न प्राप्त होते. म्हणून आपला भारत देश कृषीप्रधान म्हणजे शेतकऱ्यांचा देश म्हणून ओळखला जातो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 2025 साठी कृषी विभागाच्या टॉप 10 योजना, कृषी योजना महाराष्ट्र पाहणार आहोत. 1. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो shetkari yojan. केंद्र सरकार देशभरात PM किसान सन्मान निधी योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबाला दरवर्षी 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. दर 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जातो. आता राज्य सरकार केंद्र सरकारच्या या 6,000 रुपयांमध्ये आणखी 6,000 रुपयांची भर घालणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 12,000 रुपये मिळतील. 2. 1 रुपयात मिळणारी पीक विमा योजना, पीक विमा योजना महाराष्ट्र. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांना 1 रुपयांत पीक विमा देण्याच्या प्रस्तावाला देखील मंजुरी मिळाली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयांत पीक विमा मिळणार आहे. याचा उर्वरित रकमेचा हप्ता आता राज्य सरकार भरणार असल्याची घोषणा अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्प 2023 मध्ये केली होती. यासाठी अंदाजे 3,312 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचंही त्यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितले होते. 3. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. राज्यातील बरेच शेतकरी शेतात डिझेल आणि इलेक्ट्रिक पंपांनी शेती करतात. त्यामध्ये ते खूप खर्च करतात. त्याचे इंधन खूप महाग आहेत. ही गोष्ट लक्षात घेता राज्य सरकारने ही योजना महाराष्ट्र मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना 2021 च्या अंतर्गत सुरू केली असून राज्य सरकार या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी सौर पंप उपलब्ध करून देणार आहेत.
सौर पंप योजनेंतर्गत राज्य सरकार पंप किंमतीच्या 95% अनुदान देते. लाभार्थीद्वारे केवळ 5% रक्कम खर्च केली जाईल. महाराष्ट्र सौर पंप योजना 2021च्या माध्यमातून सौर पंप मिळवल्यास उत्पन्नही वाढेल आणि त्यांना जास्त किंमतीचा पंप खरेदी करावा लागणार नाही. हे सौर पंप मिळूनही पर्यावरण प्रदूषण होणार नाही. नैसर्गिक इंधनाची म्हणजेच पेट्रोल, डिझेलची बचत होणार आहे आणि त्यांचा इंधनाला लागणार खर्चही वाचेल. या दृष्टीने विचार करून राज्य सरकारने ही योजना राबवण्याचे ठरवले आहे. महाराष्ट्र सौर पंप योजना 2021 मध्ये सरकारचा अतिरिक्त वीज भार कमी होणार आहे. जुने डिझेल पंप नवीन सौर पंपामध्ये बदलले जातील. त्यामुळे प्रदूषणही रोखले जाईल. सिंचन क्षेत्रात विजेसाठी शासनाने दिले जाणारे अनुदान देखील कमी होईल. या सर्व गोष्टींचा विचार करून ही योजना अंमलात आणली आहे. 4. एक शेतकरी एक डीपी, एक शेतकरी एक डीपी योजना. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी योजना महाराष्ट्र राज्य सरकारने 14 एप्रिल 2014 रोजी झालेल्या एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजनेसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता होती. तसेच 14 ऑक्टोबर 2020 रोजी नवीन अद्ययावत मंजूर झाले आहे. मार्च 2014 पर्यंत या योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी योजनेचे शुल्क भरले होते, त्यामध्ये 2,24,785 शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर बसविणे आवश्यक होते. राज्यातील शेतकऱ्यांना अनियमित वीज, लाईट जाणे, तारांवर प्रकाश टाकणे, लाईट, वीज कट, जीवघेणा धोक्यात येऊ नये उभा सर्व बाबींचा विचार करून HVDS उच्च दाबाची वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेचा आतापर्यंत 90,000 शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. 11,347 कोटींच्या या योजनेसाठी निधी मंजूर झाला आहे. महावितरण कंपनीला आशियाई विकास बँकेकडून कर्ज घेऊन 2248 कोटी रुपयांचा आर्थिक निधी वितरित करण्यात येणार आहे. 5. ट्रॅक्टर अनुदान योजना महाराष्ट्र. ट्रॅक्टर अनुदान योजना महाराष्ट्र. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने कृषीविषयक अवजारे आणि यंत्रे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने अर्थसहाय्य केले आहे. अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ पोहोचवणे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठीच महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांची शेती विषयक काम अधिक सुखकर आणि सोयीची करण्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे.
या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जमीन सुधारणा, पूर्वमशागत अवजारे, आंतरमशागत यंत्र, पेरणी व लागवड यंत्रे, पीक संरक्षण अवजारे, काढणी व मळणी अवजारे इत्यादी अनेक शेतीची काम जलद करून देणारी यंत्रे विकत घेण्यासाठी अनुदान देऊन अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या या योजनेमुळे गरीब व गरजू शेतकऱ्यांना शेतीची काम कमी वेळात आणि वेळेवर होण्यासाठी लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने कृषी यांत्रिकरणाला प्राधान्य दिले आहे. राज्य सरकार अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 50% तर इतर शेतकऱ्यांना 40% कृषी यांत्रिकीकरणाला अनुदान देणार आहे. 6. मागेल त्याला शेततळे योजना, मजल त्याला शेततळे योजना. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीसाठी नियमित आणि अखंड पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्याचे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार 9 फेब्रुवारी 2016 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मागेल त्याला शेततळे योजना मंजूर करण्यात आली आणि महाराष्ट्र जलसंधारण महामंडळासाठी 10,000 कोटींची तरतूद करण्यात आली. ही योजना शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेंतर्गत राज्यातील पाणीटंचाईग्रस्त, संकटग्रस्त जिल्ह्यांमधील अल्पभूधारक शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेंतर्गत विविध आकारमानाच्या शेततळ्याची मागणी करता येईल. यामध्ये जास्तीत जास्त 30 30 3 मीटर या आकारमानाचे व कमीत कमी इनलेट आणि आउटलेटसह प्रकारामध्ये किमान 15 15 3 मीटर या आकारमानाचे शेततळे घेता येईल. आणि तसेच इनलेट आउटलेट विरहित प्रकारामध्ये किमान 20 15 3 मीटर या आकारमानाचे शेततळे घेता येईल. मागेल त्याला शेततळे योजना अनुदान पद्धतीने राबविण्याचा शासनाचा निर्णय आहे. अनुदान. या योजनेंतर्गत 30 30 3 मीटर शेततळ्यासाठी 50,000 रुपये इतके कमाल अनुदान निश्चित करण्यात आले आहे. इतर शेततळ्यासाठी आकारमानानुसार अनुदान देय राहील. या योजनेमध्ये जास्तीत जास्त 5 शेतकऱ्यांना गट करून सामुदायिकरित्या शेततळ्याची मागणी करता येईल. या शेततळ्याचे आकारमान शासनाच्या नियमाप्रमाणे लागू असलेल्या आकारमानानुसार राहील. तसेच त्यांना मिळणारे अनुदान व पाण्याचा वापर, पाण्याची हिस्सेवारी याबाबत संबंधित शेतकऱ्यांना 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करार करावा आणि तो अर्जासोबत सादर करणे अनिवार्य राहील. 7. पोखरा अंतर्गत गोड्या पाण्यातील मत्स्य पालन योजना 2023. राज्यातील कोरडवाहू शेती क्षेत्रात मध्ये संरक्षित सिंचनाकरिता प्रामुख्याने विहीर, पाझर तलाव, गावतळी, वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे याद्वारे पाणी उपलब्ध करून घेतले जाते.
सिंचन बरोबर शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून गोड्या पाण्यातील मत्स्य शेती करण्यासाठी वापर केल्यास शेतकऱ्यांचे उत्पादनात व उत्पन्नात वाढ होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. त्या अनुषंगाने जागतिक बँक अर्थसहित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत एकात्मिक शेती पद्धती या घटकांतर्गत शेततळ्यात गोड्या पाण्यातील मत्स्यपालन हा उपघटक वैयक्तिक लाभाच्या घटकांमध्ये समाविष्ट केलेला आहे. अनुदान. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, कृषी योजना महाराष्ट्र अंतर्गत एकात्मिक शेती पद्धती या घटकांतर्गत गोड्या पाण्यातील मत्स्यपालन या उपघटकांचा साठी प्रति हेक्टर अपेक्षित खर्चाचा तपशील हा शेततळ्याच्या आकारानुसार येणाऱ्या एकूण खर्चाचा रकमेच्या 50% अर्थसहाय्य शेतकऱ्यांना देय राहील. 8. नानाजी देशमुख कृषी संजीवनी अंतर्गत नवीन विहीर योजना. नवीन विहीर योजना. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आलेल्या गाव समूहातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे उद्भवलेल्या परिस्थितीशी जुळवून घेण्यास सक्षम बनवणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. संरक्षित सिंचनाची सोय निर्माण करणे व पीक उत्पादनात वाढ करणे हा योजनेचा हेतू आहे. पोखरा अंतर्गत नवीन विहीरसाठी अनुदान किती? नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या नवीन पाणी साठवण निर्मिती म्हणजे नवीन विहिरीची निर्मिती या घटकांतर्गत या घटकासाठी 100% अनुदान हे असणार आहे. ते दोन टप्प्यात देण्यात येईल. ते खालीलप्रमाणे. 1. पहिला टप्पा, विहिरीचे खोदकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार एकूण खोदकामावर खर्च. 2. दुसरा टप्पा, विहिरीचे खोदकाम व बांधकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार देय रक्कम 100% अनुदान रुपये 2.50 लाख अनुदान थेट लाभार्थीच्या आधार कार्ड संलग्न बँक खात्यावर जमा करण्यात येते. या योजनेसाठी कृषी योजना महाराष्ट्र रजिस्ट्रेशन करण्यासाठी शेतकऱ्यांना. 9. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. शेतीसाठी मुख्य गोष्ट म्हणजे पाणी. जमिनीत ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आणि शेतकऱ्याला सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आली आहे. या योजनेमुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना दिलासा आणि मदत मिळणार आहे. पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेमुळे पाणी स्वतःच्या शेतात करायला मदत मिळणार आहे. या योजनेद्वारे कृषी योजना महाराष्ट्र राज्य सरकारने कृषी सिंचनाला प्राधान्य दिले आहे आणि कमी पाण्याच्या शेतीला जास्त उत्पन्न मिळवून देण्यासाठी अनुदान देऊन प्रोत्साहित केले आहे.
राज्य शासन खालीलप्रमाणे कृषी जलसिंचनावर शेतकऱ्याला अनुदान देणार आहे. या योजनेअंतर्गत नवीन विहीरसाठी रु. 2.50 लाख एवढे अनुदान देण्यात येईल. इनवेल बोरिंगसाठी रु. 20,000 एवढे अनुदान देणार आहे. पंप संचासाठी रु. 20,000 एवढे अनुदान देण्यात येईल. वीज जोडणीसाठी रु. 10,000 एवढे अनुदान देण्यात येईल. शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण यासाठी रु. 1 लाख व सूक्ष्म सिंचन संच, ठिबक सिंचन संच रु. 50,000 किंवा तुषार सिंचन संच रु. 25,000 एवढे अनुदान देण्यात येईल. PVC पाईपवर रु. 30,000 एवढे अनुदान देण्यात येईल. परसबाग यावर रु. 500 एवढे अनुदान देण्यात येईल. 10. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना 2023 मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील संपूर्ण 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अर्ज करून लाभ घेता येणार आहे. जे पात्र आणि इच्छुक शेतकरी यांना जास्तीत जास्त 5 हेक्टर क्षेत्राच्या मर्यादित या योजनेअंतर्गत लाभ घेता येतो. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना 2022 अनुदान किती दिलं जाईल? या योजनेअंतर्गत जे शेतकरी अल्प आणि अत्यल्प भूधारक आहेत त्यांना 55% तर इतर शेतकऱ्यांना 45% क्षेत्र मर्यादेपर्यंत 5 हेक्टर एवढ्या क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा krushiyojna maharashtra लाभ घेण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कृषी विभागाच्या टॉप 10 योजना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर नक्की करा. आणखी अशा प्रकारची कृषीविषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनल नक्की भेट द्या. शेतकरी बांधवांनो, या 10 योजना तुमचं शेतीचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. योग्य माहिती मिळवा, अर्ज करा आणि तुमच्या शेतीचा विकास करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.